सर, आपला परिचय?
मी अजय बडांगे, निरीक्षक आहे बहुजन कल्याण विभागाला.
बरं सर, हे विद्यार्थी जे आता उपोषणाला इथे बसलेले, तर काय सांगू शकाल याच्याविषयी? कारण हे म्हणतात की आम्ही 100 मुलांनी फॉर्म भरलेले.
नाही, ते बरोबर आहे. ऍडमिशन प्रोसेस चालूच आहे, चालू केली होती ऍडमिशन प्रोसेस, त्या बाबतीत काही हे नाही आहे. पण आता ते लगेच इन्फ्रास्ट्रक्चर आले की लगेच वसतिगृह 15 तारखेपर्यंत चालू होणारच आहे.
पण हे फॉर्म सर एक वर्षापासून भरण्यात आले.
मॅम, तेव्हा ते बिल्डिंगा वगैरे पाहण्यामध्ये वेळ गेला, त्याच्यामध्ये बिल्डिंग वगैरे येऊचे गव्हर्नमेंटचे जे गाईडलाईन्स होते त्या गाईडलाईन्सच्या हिशोबाने कामं चालू होते.
पण इमारत तर तयार होऊन बरेच दिवस झाले.
तयार नाही मॅम, ही भाड्याची इमारत आहे.
हा, भाड्याची इमारत जरी झाली पण त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी
ती आता लवकरात लवकर चालू होईल, 15 तारखेपर्यंत चालू होईल, 15 ऑगस्टपर्यंत चालू करायची पूर्ण प्रोसेस चालू आहे 100%.
सर, का 15 तारखेपर्यंत सुरू झालं नाही आणि विद्यार्थ्यांची जशी मागणी
नाही, त्यासाठी सोल्युशन नाही, नाही, निर्णय घेतलाच आहे गव्हर्नमेंटने, 15 तारखेपर्यंत चालू होईलच मॅम, 100.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचं.
हॉस्टेल आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
हॉस्टेल आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल आमच्या हक्काचे.
सर, आपण एक जे आंदोलन आता सुरू केलेलं आहे, कधीपासून आणि काय काय उद्देश आहे तुमचा या आंदोलनाचा?
नमस्कार, मी उमेश कोर्राम, संयोजक ओबीसी युवा अधिकार मंच. आपण सर्वांना माहिती आहे की मागील 7 वर्षापासून जवळपास शासनाने सांगितले की ओबीसीचे वसतिगृह सुरू करू. मागील 2 वर्षात चांगल्या हालचाली झाल्यात आणि 72 वसतिगृह ओबीसीचे सुरू करू असं सरकारने सांगितलं. याच्यामध्ये ओबीसी संघटनांच्या रेट्यामुळे ओबीसीच्या इमारती मिळाल्यात. पण मागच्या वर्षी 15 ऑगस्ट 2023पासून हॉस्टेल सुरू होतील असं माननीय मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं होतं. आज तुम्ही समजू शकता, आज 1 ऑगस्ट आहे, म्हणजे जवळपास एक वर्ष कंप्लीट होत आहे आणि एक वर्ष कंप्लीट होत असताना सुद्धा ओबीसीचे वसतिगृह सुरू होत नाहीत. या पूर्ण भारतभरात जो भारत ओबीसी समाज चालवतो, या पूर्ण भारतभरामध्ये एकही ओबीसीचा वसतिगृह नाही, एकही स्वतंत्र वसतिगृह नाही. पहिल्यांदा हे वसतिगृह सुरू होत होते, त्यातही आज आम्हाला इथं रस्त्यावर बसावं लागत आहे की पहिला वसतिगृह सुद्धा सुरू होत नाहीये. आणि नागपूरमध्ये आज आम्ही इथे बसलेलो आहोत बहादुरा फाट्यावर. वसतिगृह सुरू झाले पाहिजेत, त्यासाठी आम्ही ताबा घेण्यासाठी म्हणून आलेलो आहेत. विद्यार्थ्यांनी आपलं सगळं सामान आणलेलं आहे. बऱ्याच लोकांनी रूम सोडलेले आहेत, कारण गरीब घरचे विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. शासनाने कमीत कमी यांना 5,000 रुपये महिना आता सुरू करावा, अन्यथा आम्ही आज या हॉस्टेलचा ताबा घेऊ, आपल्या रूम्समध्ये आम्ही जाऊन राहू आणि आपलं सामान ठेवू.
हे हॉस्टेल सुरू पूर्ण करण्यामागे काय कारण आहे?
सरकारचा काही हेतू असू शकतो. सरकारला असं असेल की ओबीसी 100 विद्यार्थी एकत्रित येतील, संघटित होतील, हा एक हेतू असू शकतो. कारण सरकारकडे हजारो करोड रुपये आहेत, रोज हजार हजार 500-500 करोड रुपयाचे टेंडर निघतात, परंतु वसतिगृहासाठी 72 लाख रुपये फक्त लागत आहेत एका वसतिगृहाला चालवायला. तुम्ही समजू शकता की 72 करोड रुपये 100 वसतिगृहाला जे लागत आहेत ते सरकारकडे नाही आहेत आणि या विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसावं लागतंय, रूम सोडावं लागतंय किंवा अभ्यासापासून वंचित राहावं लागतंय, उच्च शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. आणि हा पहिला वसतिगृह शासनाने तर मोठ्या तळमळीने ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह सुरू करतायत, मोठ्या गाजावाजा करून सुरू करायला पाहिजेत, परंतु ही अशी स्थिती आलेली आहे की आज ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे आणि विद्यार्थी सेकंड इयरचे आहेत, मागच्याच वर्षी ॲडमिशन झालेले आहेत, असं असताना आताही वसतिगृह सुरू झालेले नाहीत.
पण हे वसतिगृह का बांधले? जर त्यांना सुरू करायचे नाही तर वसतिगृह का बांधले?
हे वसतिगृह बांधलेले नाहीत मॅम, हे वसतिगृह खाजगी इमारत आहे आणि अजूनही एकही वसतिगृह, एकही इमारत या भारतभरामध्ये एकही ओबीसीसाठी इमारत नाही आहे.
आपण का बांधले रूम
हे पहिले असे 72 वसतिगृह आहेत ज्यामध्ये खाजगी इमारतीत वसतिगृह चालू करणार आहेत. तर हे 6 महिन्यापासून ही अक्वायर केलेली आहे इमारत, तिची रंगरंगोटी केली, परंतु त्यावेळी मागच्या वर्षी सांगितलं इमारत नाही आहे, आता सांगतात फर्निचर नाही आहे, आम्ही फर्निचर 10 दिवसात 15 दिवसात करू असं सुरू आहे. तर आमच्या सरळ सरळ सरकारवर ताशेर आहेत की या सरकारने एकदम वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे विद्यार्थ्यांना आणि असं आता समोर दोन इलेक्शन्स आहेत, जरी वसतिगृह सुरू झाले नाही तर इलेक्शनमध्ये पुन्हा आचारसंहिता लागेल, पुढची सरकार कोणती येते काय माहिती नाही आणि सरकार काय करेल हे माहिती नाही. म्हणून वसतिगृह लवकरात लवकर म्हणजे आजपासूनच आम्हाला ताबा त्याने द्यायला पाहिजे.
सपोज जर दिला नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
हे आम्ही ताबा घेऊच ना, आज त्यांनी दिला नाही तर आम्ही कमीत कमी निर्वाह भत्त्याची मागणी करू आणि ते सुद्धा आजच आम्हाला पत्र आलं पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे? कोणी शासकीय अधिकारी तुमच्यापर्यंत आले का?
उपसंचालक माझ्याशी फोनवर बोलले, इन्स्पेक्टर आहेत भडांगे म्हणून, ते माझ्याशी बोलले, उपसंचालक, सहसंचालक सुद्धा, सहाय्यक संचालक सुद्धा बोलतायत, परंतु आम्हाला कोणावर विश्वास नाही आहे. कारण तुम्ही समजू शकता विधान भवन जे आहे त्यांचं मत आहे की 15 ऑगस्टला आम्ही वसतिगृह सुरू करू, परंतु मागच्या वर्षी विधानसभेत मंत्र्यांनी म्हटलं की 15 ऑगस्टला सुरू करू मागच्या वर्षी, तर यावर्षी 15 ऑगस्टला सुरू होईल याची काय खात्री आहे?
त्यांचं काय मत? त्यांचं काय मत आहे?
आणि त्यांनाही माहिती नाही आहे, जे अधिकारी वर्ग आहेत त्यांनाही कुठे माहिती आहे की वसतिगृह कशी सुरू होतील, कधी सुरू होतील, तर त्यांच्यावर विश्वास कसा ठेवणार आहे?
मी भंडाऱ्याकडले आहे. हो, आम्ही इंजिनिअरिंग करत आहे. आता सध्या बुट्टीमोरीमध्ये राहणं सुरू आहे आमचं, मोगावमध्ये गायकवाड कॉलेज. म्हणजे घरचे सर्व शेतकरी आहेत, आई वडील शेतकरी आहे. रोजच्या म्हणजे आपला कामाला जाणे आणि पैसे याच्यावर आहे पूर्ण. हो, नाही परवडत नाही, त्यामुळेच तर हॉस्टेलचा फॉर्म भरलेलं होतं. ॲडमिशन आमची 5 मार्चला झाली होती, 15 मार्चला. हो, त्यानंतर आम्ही मग समाज कल्याणला गेलो होतो, ते म्हणत होते की 1 महिन्यानं सुरू होईल. मग एप्रिलमध्ये म्हणजे आम्ही तर ज्यांना सुरूच होता, मग एप्रिलमध्ये गेलो, त्यानंतर म्हणतात मेमध्ये होईल. मेमध्ये मग गेल्यावर ते म्हणत होते का विधानसभेचे ते लोकसभेचे आचारसंहिता सुरू आहे. त्यानंतर मग जुलैमध्ये, जूनमध्ये पण गेलो, जुलैमध्ये पण गेलो, ते म्हणत होते मग ऑगस्टमध्ये तरी होऊन जाईल. पण ऑगस्टमध्ये पण म्हणत आहेत आता सुरू झाला आपला ऑगस्ट, तर ते म्हणत आहेत 15 ऑगस्टला सुरू होईल. आम्ही किती दिवस थांबणार आहोत सर?
मी आलेलो आहे गोंदियावरून.
किती दिवसापासून आहे नागपूर शहरात?
नागपूर शहरामध्ये मी मागल्या एक वर्षापासून आहे मॅम. आणि मी ओबीसी हॉस्टेलकरिता अर्ज केलेला होता.
कधी अर्ज केला होता?
फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्ज केलेला होता आणि मार्च 15ला आम्ही ॲडमिशन कन्फर्म केलेलं होतं. कन्फर्म केल्यानंतर मॅम त्यांनी सांगितलं आम्हाला एक महिन्याच्या नंतर वसतिगृह चालू होणार. तर आम्ही एक महिने थांबलो आणि विचारलं पुन्हा त्यांना कॉल करून विचारलं, तर ते म्हटले 15 दिवसामध्ये चालू होणार. मग 15 दिवसाच्या नंतर आम्ही व्हिजिट करून विचारलं तिथे, तर ते म्हणाले की आता आचारसंहिता लागलेली आहे, तर आचारसंहिता संपल्याच्या नंतर वसतिगृह चालू होणार आहे. तर आम्ही आचारसंहिता थांबण्याचे सुद्धा म्हणजे हे केलं, वाट बघितली आणि वाट बघितल्यानंतर आणखी त्यांनी म्हटलं 15 दिवस थांबा, वसतिगृह चालू होणार. मग 15 दिवसानंतर पण आम्ही गेलो तिथे, त्यांनी आणखी म्हटलं आता फर्निचर लागायला आहे. सर उमेश कोराम सर बरोबर आम्ही गेलेलो होतो, तर तिथे त्यांनी म्हटलं 8-10 दिवसामध्ये फर्निचरची व्यवस्था होऊन जाणार आणि तुमचे वसतिगृह चालू होणार. तर आम्ही 8-10 दिवससुद्धा थांबलो आणि आता 3 महिने व्हायला आलेली आहेत, जवळपास 2-3 महिने व्हायला आलेली आहेत आचारसंहिता संपून, तरीसुद्धा आमचे वसतिगृह सुरू व्हायला आहे. तर आम्ही करायचे का? आम्ही शेतकऱ्याची मुलं.
घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती, वडील शेतकरी आहेत, त्यामुळे आता शेती वगैरेचे दिवस आहेत, तर पैसे वगैरेचे थोडं होतच कम.
प्रॉब्लेम चालू.
हां, तर त्यामुळे आमच्या बीटेकचं आता फीस वगैरे पण भरायची असते. बीटेकची फीस माहीतच आहे तुम्हाला. वरून मी TFWS through admission केलं आहे, का बरं माझी फीस वाचावी म्हणून. आणि वसतिगृहासाठी मी आधी पण अप्लाय केलेलं होतं, तर त्या वसतिगृहामध्ये काही कारणास्तव माझ्या कॅटेगरीमुळे ॲडमिशन झालेलं नाही. तर त्यासाठीच मी OBC वसतिगृहामध्ये ॲडमिशन फॉर्म भरलेला आहे ॲडमिशनचं.
पण ओबीसी वसतिगृहाविषयी कोणी माहिती सांगितली आणि कोणी फॉर्म भरायला सांगितलं?
माझ्या मित्राचा मला नोटिफिकेशन आला की तुमच्या OBC मुलांकरिता वसतिगृह चालू होणार आहे आणि त्यांनी जवळपास 15 मार्चला वसतिगृह चालू होणार आहेत अशी नोटिफिकेशन काढलेली होती. परंतु आता तर 15 ऑगस्ट येत आलं, आता 1 ऑगस्ट येत आलं, तरी पण आमचे वसतिगृह चालू व्हायला आहेत आणि ते आणखी डेट वाढवत जात आहेत.
तुमच्याप्रमाणे आणखी इतर मुलांची पण फॉर्म भरून ठेवलेले आहेत का? फॉर्म घेतले आहेत का त्यांनी?
100 मुलांचे, जवळपास 100 मुलांचे फॉर्म त्यांनी घेतलेले आहेत आणि 100 मुलं सर्व असे याच बॅकग्राऊंडवरून येतात. काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, काही ज्यांचे वडील रोज काम करतात त्यांची मुलं आहेत. तर त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम होत आहे ना. आमचे जवळपास महिन्याचे 5 ते 7 हजार रुपये जात आहेत. तर एक शेतकऱ्याचा मुलगा 5 ते 7 हजार रुपये काय दर महिन्याला आणणार काय? त्यांनी वसतिगृहाकरिता फॉर्म कशाला भरला? जर असं नाही जमत तर मग आम्ही आधार स्वाधारकरिता आम्हाला करून दिलं पाहिजे कन्वर्ट त्यांनी. स्वच्छ विद्यार्थी आहेत, तर माझ्या हॉस्टेल इथून 30 किलोमीटरला दूर पडतोय, तर हॉस्टेलसुद्धा त्यांनी एकदम असं कोणत्यामध्ये घातलेलं आहे, जसं काही ते आम्हाला दान वगैरे देते तसं.
काय नाव आपलं?
योगेश मारकर मॅडम.
काय करतो?
मी इथं BMSला ॲडमिशन आहे मॅडम, श्री आयुर्वेदिक महाविद्यालय.
अच्छा, कुठल्या गावाला राहणार आहे?
हां. मी हिंगोलीच आहे मॅडम, मराठवाडामध्ये.
मराठवाड्यात.
हां, बाहेरून आहे. हा हॉस्टेलचा फॉर्म फेब्रुवारीमध्ये सुरू झाले ते, तर नंतर मार्चमध्ये लिस्ट वगैरे लागली आणि मार्चमध्ये सांगितलं की एप्रिलपर्यंत हॉस्टेल सुरू होऊन जाईल. तर आम्ही एप्रिलमध्ये मग नंतर जेव्हा हॉस्टेल जी तारीख दिली होती त्या तारखेला गेलो, तर तेव्हापासून मग आता हे चालढकलच करण्यात आहे की मग नंतर हॉस्टेल सुरू झालं नाही.
आता काय मागणी आहे?
आता असं मागणी आहे की आज हॉस्टेल सुरू करून टाका, ताब्यात देऊन टाका आणि नंतर जे कामं आहेत ते सुरू म्हणजे राहताना करून टाका, जेवढे ज्या प्रॉब्लेम आहेत त्या.
बरं, आता तुम्ही ते सगळं सामान सोडून आलेत का? तुम्ही ज्या ठिकाणी राहत होते ते सगळं सामान
हां हां, ते माझा महिना 26 तारखेला संपला तर तो सोडून आलो मी.
सोडून आले. मग आता सपोज जर नाही सुरू झालं तर मग काय करणार?
हा, आता
काय काय पर्यायी व्यवस्था काय करून ठेवली?
तर पर्याय व्यवस्था तर काही आज करून नाही आलो, डबल वापस जावं लागेल, पुन्हा त्यांना विनंती करावी लागेल.
अच्छा. तुमचे जे कोणी लीडर आहे त्यांनी तशी पर्यायी व्यवस्था नाही केली का तुमच्यासाठी?
नाही तर आज इथं राहण्यासाठी आलो ना, सर्व पसारा घेऊन आलो ना.
नाही, पण आता जर तसे ते जसे सांगतात आहे, जर तुमचं नाही शक्य झालं तर मग काय?
नाही, आज आम्ही जेव्हा मागच्या वेळेस सरांकडे गेलतो समाज कल्याणला, तर सरांना बोललो, सर म्हणले 1 तारखेला तुम्ही जाऊ शकता, जाऊ. हां, तर मग 1 तारखेला राहा म्हणले. आम्ही म्हणलं सर आम्हाला फर्निचर वगैरे काही लागत नाही, आम्ही आमचं जे आथरून आहे ते घेऊन राहू शकतो जोपर्यंत तुमची होत नाही तोपर्यंत. सर म्हणले हो, म्हणजे आम्ही डायरेक्ट नाही आलो ना, बोलून आलो.
बोलून आले. पण आता हे तर म्हणतात की 15 तारखेपर्यंत हे करायचं, तर कसं करणार?
आता जे सरांनी, उमेश सरांनी सांगितलं की बुवा या महिन्याचे 5,000 द्या आणि नंतरही डायरेक्ट पुढच्या महिन्यापासून सुरू करा, म्हणजे आम्ही जाऊन राहू शकतो.
तुम्ही किती विद्यार्थी आहे आता?
आता आम्ही इथे 30-35 विद्यार्थी आहेत, 35-40.
आज आम्ही जोपर्यंत शासनाकडून आम्हाला काही पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय हटणार नाही. आम्हाला या महिन्याचा त्यांनी निर्वाह भत्ता, भोजन भत्ता दिला पाहिजे, अन्यथा आजपासून आम्हाला इथं ताबा दिला पाहिजे. ही आमची मागणी आहे. ही आता आरपारची लढाई आहे, कारण आम्ही 7 वर्षापासून थांबलेलो आहेत. मागच्या 2 वर्षापासून हेच सुरू आहे, तारीख पे तारीख सुरू आहे. मंत्री खोटे बोलतात, सचिव खोटे बोलतात, संचालक खोटे बोलतात, उपसंचालक आणि सहाय्यक संचालकांना माहिती नाही आहे, अधिकाऱ्यांना हे माहिती नाही की आपले वसतिगृह कधी सुरू होतील, होतील की नाही हे माहिती नाही आहे. तर याच्यावर कोणावरच आमचा विश्वास नाही आहे. जोपर्यंत आमचा विद्यार्थी या वसतिगृहात येऊन जेवण करत नाही, पहिल्या दिवशी जे जेवण केलं त्या दिवशी आम्ही समजू आमचे वसतिगृह सुरू झाले.
जसे विद्यार्थी सांगतात आहे की आम्ही समाज कल्याण विभागाला विचारपूस केली आहे आणि आता हे अधिकारी तिथे सांगतात की 15 ऑगस्टपासून आम्ही सुरू करणार आहोत.
हो, यांनी आम्हाला काल पत्र दिलं मॅडम. यांना सगळं माहिती आहे, विभागाला पूर्ण माहिती आहे, विभागाला 2 महिन्यापासून सगळी गोष्ट माहिती आहे की विद्यार्थी ताटकळत आहेत, विद्यार्थ्यांना वसतिगृह पाहिजे आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की विद्यार्थी वसतिगृहात येणार आहेत या तारखेला. तर असं असताना आम्हाला काल सायंकाळी पत्र मिळालं की तुम्ही 15 ऑगस्टला म्हणजे 15 ऑगस्टला सुरू करू. तर मॅम असं चालणार नाही ना. जर आम्हाला यांनी बोलवलं असतं, विद्यार्थ्यांना बोलवलं असतं, त्यांना काउन्सिल केलं असतं की विद्यार्थी मित्रांनो काय प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम्स कोणाला सांगत नाही आणि जे प्रॉब्लेम्स कधी सॉल्व्ह होण्यासारखे नाही त्यांचे, तर आम्ही कसा विश्वास ठेवणार?
बरं, पण आता जे विद्यार्थी सगळे हॉस्टेल सोडून आले, त्यांचे त्यांच्या रूम सोडून आले, सामानासहित आले, आज जर यांनी ताबा दिला नाही तर मग पर्यायी व्यवस्था काय आहे विद्यार्थ्यांची?
तर त्याची काळजी ही पर्याय व्यवस्था कशाला? आमचे वसतिगृह आहेत, आमच्या हक्काचे वसतिगृह आहेत नाही, सरकारचे वसतिगृह म्हणजे आमचे वसतिगृह. आम्ही राहू ना आपल्या रूममध्ये, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सगळे विद्यार्थी करतील, आम्ही करू.
म्हणजे आज आर्या पार होणार.
Yes yes.
वसतिगृह सुरू झालेच पाहिजे.